साहेब, जय हिंद. जनतेला मी आवाहन करतो की आज जिल्हाधिकाऱ्यांनी चिन्ह वाटप केलं होतं आणि त्या चिन्ह वाटपमध्ये मी जे 2019मध्ये गोरगरिबासाठी मी जे चिन्ह घेतलं होतं, थापी म्हणजे करणी, करणी म्हणजे थापी, तर ह्या वेळेस बी मी थापीच घेतलेली आहे म्हणजे करणी. कारण की माझे गोरगरीब जे लोक जे घरं वंचित आहे, तुटके फुटके आहे, त्याला घरकुल भेटलेलं नाही, तर मी ह्या थापीने त्यांचे घरं 100% ह्या साली मी त्यांचे बांधून दाखवणार. आणि मला सगळ्याचा भरोसा आहे की ह्या थापीवर बहुमतांनी मला ते विजय करणार. कारण की 2019मध्ये मला त्यांनी अपक्ष मध्ये एक नंबर आलेला आहे आणि मला अशी गॅरंटी आहे सगळ्या गोरगरीब लेबरवर, माझ्या जनतेवर जे घरामध्ये राहतात, आज ते राहतात थापीमुळेच राहतात, त्यांचे घरं हे थापीनेच बांधलेले आहेत. म्हणून ही थापी मला सगळ्यात मोठे मतदान देऊन मला निवडून आणणार आहे, ही अशी मी गाई गवई देतो.
ही लढाई कोणाकोणामध्ये असणार?
ही लढाई तर सगळ्याच लोक लढाईसाठी बसलेले आहे, पण आपल्याला लढाई नाही करी, मला जनतेसाठी लढाई करून मला जिंकायची, मला जनतेसाठी लढाई करायची आहे.
या थापीमुळे गोरगरिबांचे घरं बांधून देणार आहात आपण?
या थापीवर 100% गोरगरिबाचे घर बांधून देणार, त्याला रोजी पाठी देणार, त्याला मी काम देणार.